नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या निलेश घायवळ टोळीतील गुंडांची कोथरूडमधून धिंड काढल्यानंतर पोलिसांनी निलेश घायवळ यांच्या घराची झडती घेतली आहे. त्यात तो लंडनला पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. त्याची लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. पोलिसांनी कोथरूडमधील शास्त्रीनगर येथील घायवळच्या घराची झडती घेऊन एका स्कॉर्पिओ आणि दोन दुचाकी गाड्या जप्त केल्यात. गुंड निलेश घायवळ यांच्या टोळीतील गुंडांनी सतरा सप्टेंबर रोजी कोथरूडमधील मुठेश्वर मित्र मंडळाजवळ प्रकाश धुमाळ या तरुणावर गोळीबार करून जखमी केले होते. त्यानंतर सागर कॉलनीत वैभव साठे यांच्यावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले होते. या प्रकरणात कोथरूड पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. तसेच निलेश घायवळसह दहा जणांवर मोका अंतर्गत कारवाई केली आहे. अटक केलेल्या आरोपींची कोथरूडमधील शास्त्रीनगर येथे धिंड काढण्यात आली. निलेश घायवळ यांच्या घराची पोलिसांनी शुक्रवारी रात्री झडती घेतली. त्यांच्याकडील एका स्कॉर्पिओ आणि दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. पोलिसांनी त्याला पासपोर्ट जमा करायला सांगितले होते, परंतु त्याने तो जमा केलेला नाहीये. सध्या तो लंडनला गेल्याचे समजत आहे, असे कोथरूड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी सांगितले. निलेश घायवळ यांच्याविषयी इंटरपोलने लुकआउट नोटीस काढली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.